स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न. इचलकरंजी शहरात शिवजयंतीनिमित्त विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर शहरातील गोंधळी समाज आणि महापौर उदय धातुंडे यांच्या नेतृत्वाखाली अर्जुन प्रदीप भिसे यांच्या वतीनं भव्य शिरा वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमाला शिवभक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाचं उद्घाटन अर्जुन प्रदीप भिसे यांच्या हस्ते करण्यात आलं. शिवजयंतीच्या पावन निमित्तानं आयोजित या उपक्रमाचा सुमारे दोन हजार शिवभक्तांनी लाभ घेतला. दिवसभर चाललेल्या शिरा वाटप कार्यक्रमात नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. या प्रसंगी विशाल इंगळे, कोडीबा दवडते, सुनील धुमाळ, महेश प्रभाकर धुमाळ, महेश धुमाळ, रणजित धुमाळ, आदर्श अर्जुन भिसे आणि सक्षम अर्जुन भिसे यांच्यासह अनेक शिवभक्त उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं आणि कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला. शिवजयंतीच्या निमित्तानं आयोजित या उपक्रमामुळे शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. सामाजिक ऐक्य आणि सेवाभावाचा संदेश देणारा हा कार्यक्रम ठरला. आयोजकांनी शिवभक्तांच्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त करत अशा सामाजिक उपक्रमांमुळे समाजात एकात्मता वाढत असल्याचं सांगितलं. एकूणच गोंधळी समाज आणि स्थानिक नेतृत्वाच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आलेल्या या शिरावाटप कार्यक्रमामुळे शिवजयंती उत्सवाला सामाजिक सेवेची जोड मिळाली आणि शिवभक्तांनीही त्याचं मनापासून स्वागत केलं.
जय महाराष्ट्र. आज सकाळी परवा कार्यक्रम झाला होता, सरबत वाटाचा कार्यक्रम. सचिन माने यांच्या नेतृत्वाखाली जो कार्यक्रम झाला सरबत वाटाचा, आम्हाला पण अभिमान वाटतो. तर आज संध्याकाळी सायंकाळी जो कार्यक्रम आम्ही नियोजित केला होता प्रसाद वाटपाचा, शहरा म्हणजे शहराचा वाटप असू दे, पाणी बॉटल कार्यक्रम असू दे आणि कागलमध्ये येणार जाण्या भाविकांना पन्ना गाड्यावरती पाणी बॉटल किंवा शिरा वाटप, चहा वाटप कार्यक्रम झाला. आमचे महापौर उदय अनंत धातुंडे यांच्या नेतृत्वाखाली आज संध्याचा कार्यक्रम नियोजित करून आम्ही अशा आशेनं एवढं भारी वाटणारा आनंद मात्र भारी वाटतो. असा भगवामय असा दिवस असं बघायला मिळायला लागला. आमच्या गोंधळी समाजाचे महापौर आमचे उदय आनंदा धातुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कार्यक्रम घेत आहोत. आणि आमचे गोंधळी समाजाचे सर्व बांधव आणि मित्र असेल, सुनील धातुंडे, आपले कोंटेबा दवडते, आमचे भाऊ पंचमी, आमचे विशाल भाऊ इंगळे, सर्व परिवार आपला गोंधळी समाजाचा आपला सगळ्या गोष्टी आम्ही शिव कार्यक्रम घेतला आहे. उद्या महाप्रसाद नियोजन केला आहे. या महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही तुमच्या चरणी प्रार्थना. जय शिवराय.